नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो मी आमच्या शेतात. आमची काजूची झाडं पण आहेत आणि इथं माझ्या चुलत्यांचे भुईमुग काढायला लागल्यात. तर भुईमुगाच्या शेंगा पण आम्ही खाण्यासाठी आलेलो होतो. तर माझे आहेत, चला तर आपण खाऊया शेंगा. माझी भाची स्वरा आणि हा भाचा आदर्श.
एक
आदर्श, काय करायलास? हा, भुईमुग काढाय का शेंगा खायला?
शेंगा खायला आलोय.
होय, कसं वाटतं इकडं शेतात?
छान, भारी वाटतंय.
तुमच्या गावाला आहे का असं?
नाही, येताना दिसत्या.
होय, येताना दिसत्यात.
हो,
होय, तुला कुठं आवडतंय
गावात गावात गावात
राहायला? कुठं आवडतंय? तिकडं का? हा, इकडं का तिकडं? अगं इकडं का तिकडं?
तिकडं
इकडं म्हणजे कुठं?
तांब मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला. मजा वाटते यांना. आणि इकडं करमतंय पण भारी, कारण का इकडं फिरायला जागा खूप आहे. इकडे शहरामध्ये काय नसतं. इकडे शेतामध्ये काजू, आंबे, फणस. थांब रे थांब, आलो. तुला जा वाट माहीत नाही, आलो थांब. अशी ऊस ऊसातनं वाट काढत आम्ही या लागलोय. हे बघा, त्यांचा भुईमुग आहे. ही केळी आहेत. ॲक्च्युली आमचं शेत आहे सगळं, पण आम्ही नाही केलं. आणि ही मोठी गँग बघा, शेंगा काढा लागल्यात कशी. किती किती काढल्यात कुणी? सोन्या, तू किती काढला? हा,
पोटरी पडल्या तिकडे.
<clears throat> Very good, very good. हे कोण गॉगलवालं? कोण नवीन माणूस आणलं हे शेंगा काढायला? <clears throat> हे पाटील बघा.
पाटील लावतो पाटील.
पाटील, किती शेंगा काढल्या? नुसता लोळतोय गाडा गाडा. ही मम्मी आमची. आणि ह्यो ह्यो कोण? हा, धुळ्या धुळ्या बघा की. ह्यो कोण? जय प्रशांत देसाई.
अरे ठेव रे चालू.
ही माई. हे पण कोण ओळखत नाही आम्हाला बाबा, काय नवीन माणूस आहे कोण.
मामी. आई.
झालं काढून संपवलीस?
अजून नाही होतं, मग मी आहे की मग काढायला.
हा हा काढायला आलोय की काय मर्दा.
तुम्ही आहे की काढायला? ए, तुम्ही कशा सुरू केला मग? ए, तुम्ही कशा सुरू केला मग?
मग केलासा म्हणजे मग करणार की मग. ते ना मग पाटीलची काय भानगड रे? ह्यो पाट हा सोन्या, काय करायला?
पाटील गपचूप बसायचे ते म्हणल्या. काय नाही, निवडीत काय करायला ते शेंगा नाही सोडून.
डोळ्यात काय गेलं रे? त्या काढ की घेऊन चल चल की.
हम्म हे स्वरा काढ शेंगा, बघूया कशी काढते, काढ बघू. अरे वा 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 वा, बघा स्वरा पण शेंगा काढते आमच्या,
वरती शेंगा कुठे काढते बघ.
मस्त. वरती कोण कोण आहे ते?
ते आहे कऊ आणि काकी.
काऊ पण आले वय.
मग काय आपण
कुणा कोणाचा आहे मग ते नव, मुग कुणा कोणाचा आहे? चौघामध्ये वय. काय
सगळ्यांचे तू
तू ह्यो बघ की याला काय आहे का बा मातीचं, लोळून जातोय गडा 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 गडा.
ए वाले वाले.
वांडर मारी कोण
आंबा
ते त्याच्यासाठी आलो.
आंबा जाण्या
बाकी शेंगा आहेत ना चांगल्या.
हाय मग का बंद असतं ना सगळं.
काजी काढा आलो. हे ओल्या काजू आहेत, ओल्या काजू. पोरं पण आल्यात मदत करा. यो स्वरूप, आदर्श आणि संस्कार समोर. ए गोळा करा इकडे या की रे, सगळं खाली पडल्यात त्या. मी ह्या काटीन काढा लागलोय, कारण आता कुठं कुठं आहेत शिल्लक, पार संपलेला असल्यामुळं. आदर्श काजी गोळा करायला लागलाय. बघू आदर्श कसा आहे, बोंडू बघू. हम्म हे बोंडू पडलेत कुठं कुठं, पिवळं वाला. काजी येऊ लागल्यामुळे जास्त वरच्या काजीला नको, कच्चा खाऊ नको. हम्म चल ते काटे घेऊ ती वरच्या काजीने बघूया. ह्या काजीच्या पण ऑलमोस्ट झालेलं आहे. वरच्या काजीला चाललो आम्ही. आता सुकल्या काजी आमच्या वाळल्यात ह्या, बरेच वर्ष झालं ह्या काजींना. काजी झाड. तर हे बघा काजी एवढे काढलेत आम्ही. बोंडू दाखव आदर्श. हा हे बघा हा काजू आहे, हे काजू आहेत, हे काय एवढे बघा हे काजू आहेत. आदर्शने सगळ्या गोळा केल्यात, मी पाडलेले आहेत ह्या काजीच्या, तर आदर्शने गोळा केलेत. आदर्श पिशवीत केवढे आहेत अजून? ह्या ओल्या काढलेल्या आहेत भाजीसाठी. मोडते हां, एक ओल्या ओल्या मोड आधी, अशा मोडून टाकायच्या देठ आणि नंतर कापून त्याची भाजी करायची. पटापट मोड, जायला वेळ होतो ना, अंधार पडत आला ना.
तरी बऱ्यापैकी गावले आता, बऱ्यापैकी गावले ना. का आदर्श मी काजू काढा आलो होतो तर स्वरा तिकडे होती, मामा मामा करत होती आणि शेंगा उकडून खायला आम्हाला दिल्यात. <laughs> हं? काय ग शेंगा पाहिजे उकडून खायला घेऊन आलीस हो तू?
हा.
हे बघ दादा कसं मोडतोय बघ, कसं मोड काजीचं that that mode that.
मी तुला पटापट मोड.
आणि बोंडू पाहिजे तुला? बोंडू खाणार?
हा.
बोंडू खाणार का काजीचा? बोंडू भारी आहेत, मोठं मोठं. काय म्हणते मामी, मग मदत केलीस?
काय नाही.
हम्म? बघ दादा कसा मोडतोय काजी.
असं बेट टाकूया मोडून.
काजी टाकशील, देठ टाकायचं. हम्म?
टाक असं काजा हातात ठेव.
बघ दादा कसा फास्ट मोडतोय. हम्म, ती टाकून दे, ती खाल्ले पक्ष्यांनी, वटवाघळांनी खाल्ले त्या अर्ध्या अर्ध्या काजी. ह्या काजी आहेत ना, ह्या झाडावरच अर्ध्या अर्ध्या पक्षी हे वटवाघळांनी खाल्लेल्या आहेत.
चला सगळी गेली.
ही काजू मी फोडणार आहे आता. हे बघा, ह्याचे काजू आम्ही कसं खातो, वल्ले काजू फोडून. आणि याला असं फोडायचं, याच्यातलं जरा असं काढायचं. हे बघा, आणि जर अजून एक फोडतो. हे बघा, तर हे चीक जरा जायसाठी मातीत असा लोसायचा, म्हणजे चीक जातोय. आणि मग ह्याला सोलायचा आणि खायला लय भारी.
हे बघा कसा काजूगर, तर ह्याला खायचा एक नंबर तो. ठीक आहे स्वरा, कसा लागतोय?
छान.
भारी आहे की नाही? हे घे आदर्श तुला. हे घे, चला. तर हे बघा, हे हा काजू आहे, मस्त काजू आहे, मी खाणार आता. एक नंबर. म्हणजे पाणी अंगा पडू देऊ नका, कपड्याचे डाग जात नाही.
तुमची आली का?
विठ्ठल भेटला इथं मला.
काजू
संध्याकाळी उसाला पाणी पाजणार आहे ना रे?
होय, उसाला पाणी पाजणार आहे रात्रीचा.
रात रात्रीच आहे. किती वाजता?
नऊला येणार पाणी.
नऊला येणार होय.
होय,
तर मुगात यांच्या पाणी जायला नको, भुईमुगाच्या वाप्यात काढून ठेवला म्हणून बांधून ठेवतोय.
बांधायला लावले मग काढला
पाजायला येणार पाणी काय सोडून देणार डायरेक्ट?
नाही, पाजा येणार, पाजायला येणार, पाजायला येणार.
पाजा येणार सर.
तरी सुद्धा कसं पाजून जाते ना पाणी.
मग आता तू नोकरी सोडलासच, आता शेतीच.
होय, नोकरी सोडली की आता शेतीच.
किती वर्ष झाली?
किती वर्ष आता आई वडील हा पुण्याला.
कुणीकडे होता? कुणीकडे होता? पुण्याला होता ना.
होय, बाकी काय
ते ते लाईफ भारी का ही लाईफ भारी?
आता बघायला गेलं तर शरीरासाठी तब्येतीसाठी ही बरी आहे.
ही बरी आहे.
होय, ही बरी आहे तब्येत.
आणि पैसा विसा पाहिजे असेल तर शहरात जायला पाहिजे.
होय,
ते तर आहेच.
बाकी तुमचं काय चाललंय सांगा.
बाय काय निवांत, चल मग जाऊ मग.
जा जा, ओके भाई.
चल. आदर्श कशा शेंगा खाय द्यायला लागलाय बघा. स्वरा बघा काका काजी घेऊन
मला उचललं ना म्हणून घ्या.
उचल ना, म्हातारी झाली तू आता, उचलत नाही तुला. हम्म होय आदर्श, काय कसं वाटतंय? कशी शेंगा लागतात?
छान.
छान लागतात. छान का मस्त भारी. चल ग चल, उचलत नाही तुला. म्हातारी झालीस ग, म्हातारी झाली स्वरा आमची. आणि ही बुजगावून लागल्या शेतात, जनावर येतात म्हणून. आमचं शेत आहे पूर्ण. तेव्हा इकडे ह्या सगळ्या अशा काजी आहेत, काजी झाडं, इकडे ऊस, भुईमुग असा आहे. आणि हा ऊस.
चल स्वरा, टेम्पोला
चला दे इकडे स्वरा, माझ्याकडे माझ्याकडे दे. चला.
धर स्वरा.
तर हे जुगाड बघा कसं आहे. तर ह्याच्यात बॅटरी लावतात रात्रभर, जनावर येतात म्हणून. आणि हे पुढं बुजगाव नाही काय बघा. आणि ही बाटली आहे, तर ह्या बाटलीत हे तुटलेलं आहे, ह्याला काहीतरी होतं तर आवाज यायचा. तो असं आमच्याकडे जुगाड करावा लागतंय. चला
चला तर आता आम्ही घरी चाललोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye, thank you, bye.